हॅलो नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वात पहिला श्री स्वामी समर्थ. तर स्वामी समर्थाच्या कृपेने तुम्हाला आजचा दिवस अगदी आनंदमय आरोग्यदायी जावो. तर पुन्हा एक नवीन दिवस, नवीन सुरुवात.
हातात हात दिला तर मैत्री होते, हात जोडले तर भक्ती होते, कुणाला हात दिला तर मदत होते आणि स्वामींसमोर हात जोडले तर अशक्यही शक्य होते.
गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने.
तर सकाळचे वाजलेले आहेत सात आणि आता माझं एकीकडे दूध ठेवलेलं आहे, एका गॅसवर चहा ठेवलेला आहे. तर सकाळची सुरुवात आपली चहानीच होते. तर चहा आणि दूध सगळं करून मी चपात्या करायला घेतलेल्या आहेत. तर आता चपात्या करता करता मी मोबाईल धरलेला आहे. मोबाईल धरायला कोणच नव्हतं. चपात्या झाल्यावर ही बघा, मी रात्री मटकीला मोड आणायला ठेवले होते. किती छान असे मोड आलेले आहेत मटकीला. संध्याकाळला होईल. तर आत्ता मी आमटी भात, डाळ भात, डाळ भात आमटी आणि वाटाण्याची भाजी केलेली आहे. तर ही बघा आमच्या सासूबाई, सासूबाईंचा हा रूम आहे, बाजूचाच आहे किचनच्या. तर आता त्या त्याही उठलेल्या आहेत. त्यांना आंघोळ घालण्यासाठी मी त्यांचं म्हणजे खूपच मोठी स्टोरी आहे, तर तुम्हाला पुढे पुढे व्हिडिओमध्ये कळतच जाईल. तर सासूबाईंना आता आंघोळ घालायला त्या ताई आलेल्या आहेत. तर सासूंची बाईंची आंघोळ झालेली आहे. आता इथं बसलेले आहेत हॉलमध्ये. बघताना आता तुम्हीच म्हणजे कसं आपलं वय असते पन्नासपर्यंत आपल्या अंगात ताकद असते, तोपर्यंत आपण खूपच म्हणजे काय काय करतो ते आपल्याला कळत नाही. आणि जेव्हा आपलं वय होतं तेव्हा आपल्याला ते कर्माची फळं म्हणतात ना, तशी फेडल्याशिवाय आपल्याला मरण नसते. तर आता म्हणते ती की नाही, तसंच माणसाचं सर्वच आपलंही आपण काय करतो ते आपल्याला कळत नाही. तर आपल्याला ह्या व्हिडिओमधून खूपच काही, या इथून पुढे ही व्हिडिओ बघशीला त्याच्यामधून खूपच काही तुम्हाला दिसण्यात येईल आणि बघण्यात येईल. तर आता बघा ह्या ह्यांचं सगळं जेवण खाऊन झालेलं आहे. तर आता बोलतायत मी बाहेर जाते. बाहेर यांचा म्हणजे एक दोन तिसरा महिना चालू आहे आता. हात मोडलेला होता, पडल्या होत्या, तर हात आता तिसरा महिना चालू आहे. गेल्या आता राऊंड मारायला. आता ऐकणार नाहीत, जाणारच बाहेर जरा पेसेसमध्ये राऊंड मारतायत. तर आता किती जणांचे दरवाजे वाजवतायत काय माहीत. त्यांना सवयच आहे, चालता चालता सगळ्यांच्या कड्या ठोकतील. लोक दुपारची झोपलेली वगैरे असतील. तर दुपारच्या वाजलेले आहेत दोन.
फ्लोअरवरती जरा अंधारच आहे, तर आता त्या चप्पल घालतायत बघा, चप्पल घालून जाणार. आता जरा चार पाच राऊंड मारून येतील फ्लोअरवर. पण सगळ्यांच्या भेटी गाठी घेतल्याशिवाय कोण जागा असेल कोण झोपलेला असेल तर सगळीकडेच राऊंड मारून येणार. जरा आजी खोडकरच आहे आपली आणि आजीला खूप बोलायला लागतंय, बडबड खूप बोलणं वगैरे सगळं आजीचं चालूच असते दिवसभर. तर बघा आता तर बघा सगळ्यांच्या दरवाजामधून आता जरा दुपारची वेळ आहे, जरा अंधेराच दिसतोय बघा. पाऊस बाहेर चालू आहे त्याच्यामुळे अंधेरा पडलेला आहे. तर बघा आता पुढपर्यंत गेल्या, फ्लोअरवरती सगळीकडे फिरून येणार. आणि तुम्हाला मी काय सांगते की आपलं वय आहे तोपर्यंत आपल्याला वय म्हणजे पन्नास, जास्तीत जास्त पन्नास.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा हाच प्रयत्न करत आहे की आपल्या पुढच्या पिढीमध्ये आपल्याला हा अंदाज यावा की आपल्या मुलांना आहे तोपर्यंत कितपत द्यावं, आपली कितपत व्हावं. तर बघू शकता आजीबाईंना तीन तीन मुलं आहेत, एक मुलगी पण आहे. तर आजीबाईला सदा महिन्यातून एकदा एक फोन पण येत नाही कोणाचा, किंवा आजीबाईला न्यायचं राहू द्या तुमच्या घरी, तर आजीबाईला इथं येऊन तरी बघा तुम्ही, ते पण नाही. आजीबाईच्या सवयी आहेत ते तुम्हाला माहिती आहे, पण आपल्या घरातल्यानीच असं म्हटल्यावर मग आजीबाईंना कोण बघणार. आणि बघायचं सोडा, आम्ही तर आहेच, आम्ही आहे म्हणून आजी आहे, आम्ही बघतो आमच्या परीनं. पण आजीबाईंना जेवढी मुलं आहेत तेवढं आजीबाईंनी वाढवलेली, त्यांना वाटणारच ना की ह्या मुलांनी मला यावावं, भेटावं, फोन करावा, किंवा आजीबाईला वाटतं त्यांच्या घरात जावं. आजीबाई एकदा दोनदाच त्यांच्या घरात गेली असेल, पण त्यांना काय त्यांच्या सवयी, आता आजीबाई बडबडतात थोड्याफार आहेत सवयी जुन्या. आता आजीचे ऐंशी वर्ष आजीनी पार केलेले आहेत म्हटल्यावर थोड्याफार वेगळ्या सवयी असणारच. त्या सवयी आपल्याला पण पुढे आपली कोणती अवस्था होणार आहे, म्हातारपण तर सगळ्यांनाच येणार आहे. म्हातारपणामध्ये मा म्हातारपण आणि बालपण एकच असतं माणसाचं. तर आई तुम्हाला मी हेच सांगेन की आप आपल्या आईवडिलांना कोणत्याही गोष्टीसाठी सोडू नका. कोणत्याही गोष्टीसाठी कोणत्याही गोष्टी सोडल्या तर चालतील, पण आपले आईवडील एकदाच भेटतात जीवनामध्ये. आईवडिलांना जे जे लोक आपल्या आईवडिलांना विचारत नाहीत किंवा त्यांच्याशी बोलत नाहीत, त्यांच्याशी संबंध ठेवत नाहीत, त्या लोकांना जेव्हा आपले आईवडील जातील तेव्हा खूप त्रास होतो. मी तुम्हाला लिहून देते, ज्या वेळेला आपले आईवडील नसतात त्यावेळेला खूपच आठवतात आणि त्रास होतो. त्यापेक्षा आधीच आपल्या आईवडिलांना महिन्यातनं एकदा भेटा, त्यांना काय पाहिजे ते द्या, बोला त्यांच्याशी, काय असेल ते, त्यांना काय कमी नसते. बालपण आणि म्हातारपण एकच असतं आणि ते सर्वांनाच येणार आहे, आपल्या सर्वांनाच. वय तेच राहत नाही, वय पुढे पुढे जात राहतं. आणि आपण आपल्या मुलांना दोन मिनटं सोडून राहतो का, तसंच त्या माणसांनाही आपल्या आपल्या मुलांना महिन्यातनं एकदा किंवा वर्षातनं एकदा भेटावंसं वाटतं, फोन करावंसं वाटतो, त्यांच्याबरोबर राहावंसं वाटतं.
काही सवयी असतात त्यांच्या वेगळ्या आपल्यापेक्षा. आता पिढ्यानुपिढ्या बदलत जातात, वर्षानुवर्षे वाढत जातात, तशा युगानुयुग मुलं वेगळी होतात, त्यांच्या सवयी वेगळ्या असतात. पण आपल्या आईवडिलांच्या सवयी वेगळ्या आहेत किंवा त्यांचा स्वभाव वेगळा आहे किंवा त्यांनी त्रास आपल्याला दिलेला आहे, आपल्या बायकांना त्रास दिलेला आहे, म्हणून त्यांना टाकून चालेल का? तर तुम्हाला मी हा संदेश देईल की आपल्या आईवडिलांना कधी टाकू नका, कोणी ना कोणी साथ द्या, सगळ्यांनी भेटा, बोला. नंतर आपल्यावर ही तीच वेळ येणार आहे. नंतर आपली मुलं तरी आपल्याला कसं सांभाळतात हेही कळणार नाही आणि ते काय करतायत ते पण आपलं काय होतं कळणार नाही. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. अजून काही व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायचं असेल आजीबाईंच्या अशाच काही कहाण्या, स्टोरी, आजीबाईंचं म्हणजे दिवस चांगला जावा, आजीबाईंचं इथून पुढं राहिलेलं आयुष्य त्यांनाही साथ भेटावी असं तुम्ही चॅनलला सपोर्ट करा, चॅनल आणि हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आणि या व्हिडिओमध्ये असं जसं घडलेलं आहे ते तुम्हाला अंदाज येईलच की आता इथून पुढे मुलांना आधीच कुठलीही मुलं आत्ता जास्त मुलांना माया नाही आहे, जास्त माया राहिलेली नाही आहे मुलांना, तर आधीच द्यायची नाही कोणतीही प्रॉपर्टी मुलांना. जेव्हा मरेल तेव्हा सगळी प्रॉपर्टी आपल्या मुलांनाच भेटते. तर आधीच दिलं की मग असं आईवडिलांना किंमत राहत नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हीही तुम्हालाही कळेल की काय म्हणजे सगळी मुलं काही सारखीच नसतात, शंभरात एखादं असं निघतंय. तर बघा तुम्ही आता माणसांना काही प्रॉपर्टीसाठी जन्माला घातलेलं असतं, काही प्रॉपर्टी घेतली आणि सगळं संपलं असं नसतं ना की तुमच्याच रूममध्ये तुम्ही राहावा, तुमच्या सवयी बेकार आहेत म्हणून. तर आपल्या आईवडिलांना आपणच असं बोललं तर दुसरी बोलायला कमी करणार नाहीत. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व काही समजेलच. तर आपल्या आईवडिलांना रिस्पेक्ट द्या, मोठ्यांना, ते कसेही असो, त्यांच्या सवयी कसे असो ते बदलू शकत नाहीत आपण.
तर आता आजी राऊंड मारून झोपलेले आहे आणि माझी सर्वही कामं झालेली आहेत. किचनवरचा एकदा राडा उचलला की सगळं प्लेन केलं की किचन एकदम स्वच्छ केलं की मग सगळं आपलं काम झालं आणि दिवसच संपतो. तर अशाच छान छान व्हिडिओसाठी चॅनल.